25 फूट माणसासारखा उभा राहिला अजगर, थेट झाडाची फांदी पकडून वर चढला. व्हिडिओमध्ये नक्की काय आहे हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब करायला जर विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. वन्यजीवांबद्दलचे अनेक व्हिडिओ कायम व्हायरल होत असतात. असाच एका जंगलातील व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ उत्तर प्रदेशातील बांदा जिल्ह्यातील आदरी गावातील असून यात एक महाकाय अजगर दिसत आहे. या भल्या मोठ्या अजगराचा व्हिडिओ पाहून सोशल मीडियावरती लोक हैराण झाले आहेत. व्हिडिओमध्ये एक महाकाय अजगर झाडावर चढताना दिसत आहे. हे अजगर सुमारे 25 फूट लांब आणि 75 इंच जाड असल्याचं सांगितलं जात आहे. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एक महाकाय अजगर 10 फूट उंच पेरूच्या झाडावर चढताना दिसत आहे. हा भयंकर अजगर ज्याप्रमाणे माणसाच्या उंची इतका उभा राहतो आणि झाडाची फांदी पकडतो, हे दृश्य भयावह आहे. या दृश्याने थेट उपस्थित ग्रामस्थांमध्ये आश्चर्य वाढलं आहे, पण त्याचबरोबर धक्काही बसलेला आहे. विशेष म्हणजे या अजगराला पाहिल्यानंतर सर्व गावकरी घाबरले होते. गावातील काही लोक दावा करत होते की त्यांनी याआधी अजगराला गावात फिरताना पाहिलं आहे. या घटनेनंतर वनविभागाच्या पथकाने घटनास्थळ गाठून परिस्थितीची पाहणी केली. या अजगराला जंगलात सुरक्षित ठिकाणी नेऊन सोडण्यात येणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. यासोबतच ग्रामस्थांना सतर्क राहण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. तर मित्रांनो, याआधी कधी असा अजगर पाहिला होता का? कमेंटमध्ये कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.